तर जागा वाटपावरूनही शिंदेंच्या शिवसेनेवर टीका केली जाते. जागा वाटपात ठाकरेंपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला सहा जागा कमी मिळाल्यात. भाजपसोबतच्या तडजोडीत मोक्याच्या जागा सोडण्याची शिंदेंच्या शिवसेनेवर वेळ आली आहे. भाजपला दोन हजार एकोणीसच्या जागांपेक्षा तीन जागा अधिक मिळाल्यात, तर शिंदेंच्या शिवसेनेला मात्र दोन हजार एकोणीसच्या तुलनेत आठ जागा कमी मिळाल्यात.
बाबा यांचा सत्कार आदरणीय बावस्कर सर करतील.
तर जागा वाटपामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेपेक्षा शिंदेंच्या शिवसेनेला जागा काहीशा कमी मिळालेल्या आहेत. दोन हजार एकोणीसच्या तुलनेमध्ये या जागा काहीशा सहा जागांनी कमी आहेत.
सयाजी चव्हाण साहेब, आपण साहेबांचा सत्कार संपन्न करावा.
तर दोन हजार एकोणीस साली भाजप आणि त्याच वेळच्या उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवसेनेत कशा प्रकारे जागा वाटप झालंय आणि आता शिंदेंच्या नेतृत्वातील shivsena आणि भाजपात कशा प्रकारे जागा वाटप झालंय तेही पाहूयात. तर शिंदे शिवसेनेला दोन हजार एकोणीस साली तेवीस जागा मिळालेल्या होत्या, तर दोन हजार चोवीस मध्ये त्या जागा पंधरा झाल्यात. तर भाजपला दोन हजार एकोणीस मध्ये पंचवीस जागा मिळाल्या, तर दोन हजार चोवीस मध्ये अठ्ठावीस जागा मिळाल्या. तर महायुती आणि मविआचं जागा वाटप नेमकं कसं आहे तेही पाहूयात. तर भाजपला अठ्ठावीस जागा मिळालेल्या आहेत, तर शिंदेंच्या शिवसेनेला पंधरा, अजितदादांच्या राष्ट्रवादी चार आणि रासपला एक जागा मिळाली. तर महायुतीमध्ये मविआमध्ये काँग्रेसला सतरा जागा, ठाकरेंच्या शिवसेनेला एकवीस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळाल्या. दरम्यान या जागा वाटपाच्या मुद्द्यावर चंद्रशेखर बावनकुळेंनी काय म्हटले तेही पाहूयात.
शिंदे शिंदेनी सांगितलंय मनसे आणि राज ठाकरे यांचा डीएनए एक आहे.
आ मनसे आणि राष्ट्रवादीचा डीएनए काय म्हणजे
एक आहे. म्हणजे shivsena आणि अं, राज ठाकरे यांचा डीएनए एक आहे.
कोणती shivsena? फडणवीस गट. जी shivsena आता म्हणतायत कोणते शिंदे, ती shivsena फडणवीस गट आहे, त्यांचा डीएनए एक असू शकतो.
तेरा जा तेरा खासदारच शिंदे साहेबांसोबत महायुतीमध्ये आले होते आणि तरी ते पंधरा लढत आहेत. त्यामुळं त्यांच्याही भर झाली. अजितदादा बेचाळीस आमदार घेऊन आलेत, त्यांनामुळं बेचाळीस आमदार अजितदादासोबत आहे. त्यांचा एकच त्या ठिकाणी खासदार त्यावेळी आले होते, सुनील तटकरेजी, त्यांना साधारण पाच सीट गेल्या आहे. त्यामुळं बेचाळीस आमदार आहे त्यांच्यासोबत. जरी आपण एका लोकसभेत सहा आमदार पकडले तरी पाच सीट सहा सीट त्यांच्या नक्कीच होतात. आणि त्यामुळं असा विचार करता येत नाही, महायुतीमध्ये मोठा विचार करावा लागतो. त्यामुळं तेरा आल्यानंतर पंधरा सीट एकनाथ शिंदेला मिळाला, त्यांना कमी नाही मिळाल्या आहे.